मेष राशी. आज कोणतेही नवीन काम सुरू करू नका. तुमच्या गुप्त गोष्टी कोणाशीही शेअर करू नका. जड अन्न खाल्ल्यामुळे पोटदुखी होऊ शकते. काही लोक तुमच्या कामात अडथळे आणू शकतात. आज वाहन चालविताना काळजी घ्या. वृषभ राशी. तुमची कार्यक्षमता वाढेल. आज व्यवसाय चांगला चालेल. तुम्ही मित्रांसोबत फिरायला जाऊ शकता. तुमच्या प्रतिस्पर्ध्याकडून सावध राहा. तुमच्या आर्थिक समस्या सोडविल्या जातील. मिथुन राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम खूप शिस्तबद्ध असेल. तुम्हाला एखाद्या मित्राकडून पार्टीचे आमंत्रण मिळू शकते. बोलताना कोणाचीही निंदा करणे टाळा. तुमच्या घरातील वातावरण चांगले असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर समाधानी असतील. कर्क राशी. व्यवसायात उत्पन्न चांगले राहील. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. विरोधक तुमच्या विरोधात सक्रिय होऊ शकतात. तुमच्या प्रेमसंबंधामध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. इतरांच्या मतांनाही महत्त्व द्या. सिंह राशी. स्थावर मालमत्तेबाबत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आईच्या आरोग्याची तुम्हाला चिंता वाटेल. इतरांकडून जास्त अपेक्षा करू नका. वाईट लोकांपासून दूर राहा. तुमचे नुकसान होऊ शकते. तुमच्या घरी अचानक पाहुणे येऊ शकतात. कन्या राशी. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. मुले अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुमचे सहकारी तुमच्यावर खूप प्रभावित होतील. आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले राहील. जोडीदार तुमची खूप काळजी घेईल. तूळ राशी. आरोग्याबाबत उदासीन राहू नका. सासरी काही तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप गंभीर असतील. कोणाशीही कठोर शब्द बोलणे टाळावे. कुटुंबातील सदस्यांबद्दल थोडी चिंता असेल. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढेल. प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकते. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. आज तुम्ही खूप उत्साही असाल. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. धनुराशी. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर टीका करू शकतात. हवामानातील बदलामुळे ताप येण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. लोक तुमच्याकडून खूप अपेक्षा करतील. एकाच वेळी अनेक कामे हाती घेऊ नका.
मकर राशी. आज घरात उत्सवाचे वातावरण असेल. तुम्ही तुमच्या प्रियकराला प्रपोज करू शकता. व्यवसायाशी संबंधित प्रवास यशस्वी होतील. सहकारी तुमच्याशी चांगले संबंध ठेवतील. एखादा मोठा प्रकल्प सुरू करू शकता. कुंभ राशी. शरीराकडे दुर्लक्ष केल्याने समस्या निर्माण होऊ शकतात. ज्या कामासाठी आत्मविश्वास नाही ते सुरू करू नका. व्यवसायात अनुभवी लोकांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. परदेशातून नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. इतरांच्या कामात हस्तक्षेप करू नका. मीन राशी. पती पत्नी यांच्यातील वाद सुटू शकतात. अनुकूल परिस्थितीमुळे तुम्ही खूप उत्साहित असाल. भरपूर काम असूनही कुटुंबाला आणि मुलांना वेळ द्याल. तुम्हाला पोटदुखी व ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका.